मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे MPSC self study या यूट्यूब चॅनलवर. मी वैभव मोरे. आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र लोकसेवा आयोग प्रसिद्धीपत्रक. आज दिनांक 30 जानेवारी 2025 रोजी पुण्याच्या एका स्थानिक वृत्तपत्रामध्ये महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे दिनांक 2 फेब्रुवारी 2025 रोजी आयोजित करण्यात येणाऱ्या महाराष्ट्र गट ब राजपत्रित सेवा संयुक्त पूर्वपरीक्षा 2024 या परीक्षेची प्रश्नपत्रिका उमेदवारांना उपलब्ध करून देण्यासंदर्भातील बातमी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या संदर्भातील रेकॉर्डिंगही त्या वृत्तपत्राच्या हाती लागले असल्याचे नमूद करण्यात आलेले आहे. तसेच काही भ्रमणध्वनी क्रमांकावरून उमेदवारांना प्रश्नपत्रिका उपलब्ध करून देण्याचे आमिष दाखवून पैशाची मागणी केली जात असल्याचे निदर्शनास आल्यामुळे महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे पोलीस आयुक्त पुणे यांच्याकडून तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. या संदर्भात स्पष्ट करण्यात येते की प्रस्तुत परीक्षेच्या सर्व प्रश्नपत्रिका अत्यंत कडेकोट बंदोबस्तात सुरक्षित असून अशा बातमीमध्ये कोणतेही तथ्य नाही. उमेदवारांनी अशा अफवावर विश्वास ठेवू नये. तसेच असे दूरध्वनी आल्यास contactsecretarympscgovernment.in या ईमेलवर या संदर्भातील तक्रार दाखल करावी. उमेदवारांनी अशा प्रकरणामुळे विचलित न होता अभ्यासावर लक्ष केंद्रित करावे. प्रस्तुत प्रकरणी पोलीस आयुक्त पुणे यांच्याकडून चौकशी करण्यात येत आहे. ठिकाण नवी मुंबई, सचिव, महाराष्ट्र लोकसेवा आयोग. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.